अखेर अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, ती म्हणजे आता मराठीतून पोषण ट्रॅकर ॲपमुळे अंगणवाडी सेविकांचे काम होणार सोपे. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सध्या अनेक क्षेत्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने काम सुरू आहे, त्यामुळे अंगणवाडी देखील अपडेट होत आहेत. अंगणवाडींमध्ये सुरू असलेल्या कामकाजाची नोंद पोषण ट्रॅकर ॲपमध्ये केली जाते. मध्यंतरी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये बदल करण्यात आला असून हे ॲप इंग्रजी भाषेतून होते. संपूर्ण माहिती इंग्रजी भाषेतून भरावी लागत असल्याने काही वयस्क अंगणवाडी सेविका तसेच काही सेविकांचे शिक्षण कमी असल्याने इंग्रजीत माहिती भरणे कठीण जात होते. मात्र आता पोषण ट्रॅकर ॲप मराठी भाषेत झाल्याने अंगणवाडी सेविकांचे काम सोपे झाले आहे. केंद्र शासनाच्या प्रशासकीय मान्यतेनुसार राज्य पोषण अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पोषण अभियानामध्ये रिअल टाईम मॉनिटरिंग अंतर्गत प्रत्येक अंगणवाडी सेविकांना व मुख्य सेविका तसेच तांत्रिक मनुष्यबळ यांना 2019मध्ये स्मार्टफोन उपलब्ध करून दिले होते. पिंपरी चिंचवड शहरात एकूण 361 अंगणवाड्या आहेत. अंगणवाडी सेविकांनी 2021मध्ये कामासाठी दिलेले स्मार्टफोन कामासाठी त्रासदायकच जास्त ठरू लागल्याने अखेर शासनाकडे जमा केले होते. त्यावेळी आम्हाला चांगले मोबाईल देऊन त्यामध्ये पोषण ट्रॅकर मराठी ॲप देण्याची मागणी केली होती. मात्र 3 वर्ष झाले तरी नवीन स्मार्टफोन अंगणवाडी सेविकांना मिळाले नव्हते. त्यानंतर मे 2024मध्ये नवीन स्मार्टफोन मिळाले, मात्र पोषण ट्रॅकर ॲप इंग्रजी भाषेमध्ये होते. इंग्रजीमध्ये ॲप असल्याने अंगणवाडी सेविकांना माहिती भरणे कठीण जात होते. तर अंगणवाडी सेविका सर्व माहिती व दैनंदिन अहवाल आणि नोंदी लिखित स्वरूपात रजिस्टरमध्ये ठेवत असतात. यामध्ये अंगणवाडीतील पूरक पोषण आहार, औषधांचे वाटप, बालकांच्या वजनांच्या नोंदी, लसीकरण यासह दैनंदिन कामकाजाचा आढावा लिखित स्वरूपात ठेवण्यात येतो. या सर्व कामाचा अहवाल अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी केंद्र किंवा तालुका स्तरावर द्यावा लागतो. सरकारच्या पोषण अभियानाअंतर्गत पोषण ट्रॅकर हे ॲप गरोदर स्तनदा मातांना पुरवल्या जाणाऱ्या सेवेचे ऑनलाईन रेकॉर्ड ठेवण्यासाठी सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिले आहे.